हॅलो एव्हरीवन, जय श्रीराम सर्वांना. आजचा आपला मराठी मिनी व्लॉग. तर गाईज बघा, आता जे सर्व शेतकरी बांधवांचं जे माझे शेतकरी मित्र आहे त्यांचं जे ते म्हणजे जे शेतीचे रिलेटेड जे काही गहू पेरणी असेल, कांदे लावणं असेल, या सर्व जे गोष्टी त्यांचे दांड पाडणं चालू झालेले आहेत. तर मित्रांनो, बऱ्याचशा जणांकडं दांड पाडण्याचं यंत्र आहे आणि माझ्या ट्रॅक्टरला पण माझ्या ते मी अटॅच केलेलं आहे, म्हणजे त्या पद्धतीने जरा युनिक बनवलेलं आहे, नवीन काही पद्धतीचं. तर बघा, सीझन चालू झालेला आहे, मला कॉल वगैरे येत आहेत की इकडे तिकडे. तर ही माहिती मी देऊ इच्छितो की आपलं जे हे बघा, माझ्या ट्रॅक्टरला मागे बघू शकता दांड पाडण्याचं, मागच्या कॅमेऱ्याने दाखवतो. तर हे बघा मित्रांनो, म्हणजे ह्याचं जे सिस्टम आहे, जर कोणाला दांड पाडायची असेल, मी स्क्रीनवर नंबर दिसत असेल तुम्हाला, या नंबरवरती मला कॉल करू शकता. आणि जवळपास असेल तर मी लवकर करून देऊ शकतो, लांब असेल तर फोनवर बोलू. तर हे बघा, याच्यासाठी मी मराठी व्लॉग काढतोय. इथे अटॅचमेंट आहे, जर एखाद्याला दांडाची जी रुंदी आहे अशी मोठा दांड पाडायचा असेल तर इथे ही नटावरती अटॅचमेंट आहे, इथं आपण कमी जास्त करू शकतो. प्लस ह्या ज्या दोन प्लेट आहे साईडच्या, ही जी फ्रेम आहे पूर्ण, या दोन फ्रेमला दोन ज्या प्लेट आहे, हे ज्यावेळेस दांड खेचत चालतं हा फाळ, त्यावेळेस हे दोन्ही जे हे बघा, हे दोन्ही दोन्हीच्या स्लोपमध्ये दाबून एक चांगला असा या दोन्हीमध्ये इथे इथे एक आणि इथे एक वर्मा तयार करते, एकदम भारी असा दोन्हीचे प्रेशर, जेणेकरून मी असं नाही बोलत की म्हणजे तुम्हाला वावर बांधायचं काम नाही, बांधावं लागतं फक्त नाकडं नाकडं. जे शेतकरी मित्र आहे त्यांना लगेच समजून जात असेल की काय सिस्टम आहे, फक्त नाकड बांधावं लागतं आणि ते पण थोडासा टायर चालल्यामुळे. बाकी याला तुम्हाला कुठल्याही प्रकारचं म्हणजे असं हे नाही आहे की बुवा तुम्हाला बरेच लोक काय करतात पूर्ण वर्मा बांधून टाकतात इथून तिथून, म्हणजे काही लोक पूर्णपणे वावर बांधतात, पूर्ण वावराचा जो वर्मा आहे तसं आपल्याला गरज नाही, याला फक्त नाकडं नाकडं बांधायचे. जे लेबर आहे, जे कोणी बांधणारे घरी बांधतात वावर, कोणी बाहेर माणसं लावून बांधतात, तर ते नाही आहे याला. याला माणसं आबादण्याचं काम कमी अशी गंमत आहे. आणि वावर बांधायला कांद्याचं रान गव्हाचं असेल सोयीस्कर पडतं. तुम्ही रोप पेरलेलं तिथं हे दांड पाडण्याचं यंत्र याच्यासाठी बनवलेलं आहे आणि मी मागच्या वर्षीपासून बनवतो आहे, सॉरी करतोय, लोकांचं तर खूप भारी रिझल्ट आहे. स्क्रीन स्क्रीनवर नंबर आहे, कॉल करू शकता. ओके, धन्यवाद.